जे जे ठाव आपणास सांगावे सर्वांना, शहाणे करून सोडावे सकळ जन, या तुकोबारायांच्या म्हणीप्रमाणे जे आपल्याला माहीत आहे ते ते आपण शेतकऱ्यांच्या पोरांना सांगून आपण त्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यामध्ये जनजागृती, तरुणांमध्ये उद्योगाबद्दल आत्मीयता, कारण शेतकऱ्याच्या पोरामध्ये एक उत्कंठा दाटली की हा व्यवसाय केला तर सोयरेधायरे हसतील, हा व्यवसाय केला तर मित्रपरिवार काय म्हणेल, आणि याला कुठेही थारा न देता त्यांच्या आर्थिक धोरणामध्ये बदल करण्याचा संकल्प शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मार्फत आपण करणार आहोत. त्यामुळं शेतकरी पुत्रांना, शेतकऱ्यांच्या वाघांना असं आव्हान आहे की कोणत्याही व्यवसायाला छोटं न समजता त्या व्यवसायाला आपल्या शेतीशी निगडीत जोड व्यवसाय करण्याला आपल्याला पुढं यावं लागेल, तरच आपली आर्थिक उन्नती होईल आणि आर्थिक उन्नती झाली तरच त्या सोयऱ्याधायऱ्यामध्ये आणि मित्रपरिवारामध्ये तोच मान सन्मान येणाऱ्या काळात तुमच्या जीवनामध्ये राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढीच अपेक्षा करतो. आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा, हीच अपेक्षा. जय जवान, जय किसान.